नमस्कार मित्रांनो, ह्या बघा आज आमचा वाडा खालापूरपासून माघारी फिरला. इकडं आमचं 8-15 दिवस चांगलं निघलं आणि आता परत जायचं माघारी. तर तोरवे पाहुण्याचा आमचा वाडा आहे. आम्ही जसं चराय भेटल असं दिवस काढलं. खरं तर ह्या दिवसामध्ये मेंढराला चरायचा जरा तोटावळा येतो, त्यामुळं मग आपल्याला असं गावगावी फिरायला लागतं मेंढरा घेऊन. तर तोरवे पाहुणा आम्ही आहे, त्यांची मेंढरा आहे तर मागं आणि आमच्या आहे तर मोरं. तर आम्ही बरसक दिवस इकडं असं ह्या गावातून त्या गावात मेंढरा घेऊन फिरत फिरत चारणी केली आणि आता परत निघालोय आज माघारी. आता जाताना काय 8-15 दिवस काढायचं, एक एक दोन दोन तीन तीन दिवस असं एका एका गावाला दिवस काढीत काढीत जायचं परत माघारी पनवेलकडं. खरं तर आता आम्ही गावाकडून कोकणात आलोय, तरी पण आपल्याला मेंढरा घेऊन एका ठिकाणी राहायला जमत नाही. मेंढराच्या चाऱ्यासाठी लय वन वन फिरावं लागतं आणि संघर्ष करावा लागतो. तर आता आमचा वाडा खालापूरपासून माघारी फिरला. आता आम्ही परतीची वाट धरली परत, कारण आता आम्ही बरंच दिवस इकडं दिवस काढून आज निघालोय माघारी मोर लावून. तर आता इथं मोर होळे होळ मेंढर पाणी पाजायचे ते. कुवा कुवा कुवा. तर आता बरसक लांब आम्ही चालत आलो. तर इथं खिंडी, त्या खिंडीतनं अलीकडं आलो. मेंढर पण ताण आली होती. तर मस्त बघा आता पाणी पिते ते. तर आता बिराडा पण निघाली, चालला वाडा माघारी.
चालला की.
हा
चालला.
मग निघाला वाडा.
मग काय? वाडा चालला.
सागर तर बसलाय गोड्यावर. आहे आहे बिराडाला आज आमदार आज आहे नाही चालूतच चालवलाय. तर मेंढर इथं जवळ आता चरतीत आहे. मी जरा बिराडाला मोर आडवा आलो होतो, मग एक डबकी पाण्याची घेऊन चाललोय. तर दादाने पुढे येऊन वावर बघितले आणि मग त्या वावरात चालले बायांचं बिराडं पाडायचं. आता माझ्या डोक्यावरवर पाण्याची डबकी, कोंबड्याला सागरला हे पाणी लागतं म्हणून चालवले तुरतात पाणी. मी चाललं का बिराड पाडायचं कोकऱ्याला काय?
आता कोपऱ्याला वाजून नको गाड्या मोठ्या.
<laughs>
समाज आणि कुठे एकटा
तुमच्या मेंढराची ना आमची तर गाठच नाही पडली आज दिवसभर.
कुठे गेली?
नाही, आज माग राहिली होती, मागच्या मागच आम्ही आलो मोर. तर हे कोकरी गोड्या वाजता जी अशी खाली वाघर द्यायला लागते आपल्याला, नाही तर कोकरं जाते पळून नाही.
हो गेले गाड्या मोटराचं वरडल्यावर काय कर
हा, तर हे तोरे पाहुणचं बिराडे पाणी पाहिजे तुम्हाला जरा थोडंफार.
दे ना माझ कोंबड्याने
घ्या घ्या, डोक्यावर डोक्यावर घ्या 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 घ्या. आता इथून पुढं सरपान, काटूक, दगडी, धोंड, सरपान म्हणजे सगळंच गोळा करायला लागते. पाणी आणलं मी, आडवा गेलो होतो बिराडाला तर आईने मग
खेतवायचं
सावकाश घे. पाणी डबकी आणली हा, जरा त्यांच्या पण कोंबड्याला ह्याला पाणी देतो थोडंसं.
हात झाला
केला लावून. एकट्या बायची लय दारमळ होती नाही का?
मग काय एक ते
हा, आता कोकरी ह्याच्यात टाकायला लागतील आणि नंतर मग बिराड पाडायचं सगळं. आता कोकरी जातात पळून, कारण ती अशी कोकरी गाळांगतीत घालून अशा गाळांगत्या बनवून आणायला लागतात कोकरी. नाही दाई नाही, इथून पुढं आता सगळं काय आहे ते बघायला लागेल. सागर पण गडी आता पळत आलाय, वाडा आहे गावाच्याच कडेला. होय सागर, ताण लागले हो तुला? आ आ पाणी आणलं ना तुम्हाला प्यायला? तर या वावरामध्ये आज बसायचं.
फडा फडा मोकळा करतो.
उतरवलोय बिराड.
उतराव बाबा, हे काय आहे? वावर बघा, वाडा वावर गावाना अरे चौथ गाडी वावरानी रे
आज वाडा गाव कुसाला बसलाय.
आम्ही शेतकरी पळत वावर दावा यायला मग आणली म्हणून
अजून.
आ
शेतकरी पळत वावर दावा यायला म्हणलं ह्याच्यात बघा माझ्यात एक दुसरा म्हणे माझ्यात बसा, ह्यो म्हणे माझ्यात, मग म्हणलं एकाच्यातच बसू नंतर तुमच्या
हा, हे म्हणला माझ्यात उद्या द्यायला म्हणलं तुझ्या 2 दिवसात.
वावरावाल्याची बी झोंबी बसवायला.
हो काय इकडं शेतकऱ्याने इकडं दायटा पण बनवला वाटतं, गौरी आणून टाकली वाटतं ना.
हा मग हा तेलकट
जास्त लोक येत नाहीत ना आता.
तर चालले आता आईचं, दादाचं आणि बाणायचं यांचं गोड्यानं बिराड उतरून घ्यायचं. किसन अर्चना आहे मेंढराकडं. मी आलतो जरा पाणी घेऊन.
कोंबड्या सकाळ तर ना पाणी येता म्हणलं तुम्ही बरं झालं पाणी आणलं कोंबड्याला ना.
होय सागर, ताण लागली होती ना तुला पण? हा,
गाडीला पाणी आहे वाईन.
आता वाडा माघारी फिरलाय आमचा, परतीची वाट धरली वाड्यानी. आला एक एक दोन दोन दिवस असा दिवस काढीत काढीत आता परत जाणार एक एक दोन दोन तीन तीन दिवस काढीत परत माघारी. येता जाता येऊन जाऊन महिनाभर होईल अशा हिशोबानेच आलतो आम्ही. तर आता बाण आहे कुत्र्यांना कोंबड्यांना ह्यांना पाणी वत्ती या.
भारी पाणी आहे ना
हा, लय भारी प्यायचं पाणी. कुत्रा पण मस्त बाकी आमदार पाणी पितोय. ताण्याला लावा रे खरं जा.
मग काय य य य य पी पे खाली पी.
आमदार पण अगदी मस्त बाकी इकडे पाणी पितोय.
नको आम्हाला घेतला
बाणा किती आता गोड्याला दाचकाला घालून थोडा पिंट्या पण आता पाणी प्यायला लागला.
येऊ कुठे त्याला बांधावं आमदाराला. वाटक जाईन वाटक गाडीत.
हा हा अरे पाणी लांबून आणलं सागर डोक्यावर.
हातोडा त्यांच्या पोट्यात.
मी आका भिजून पण गेलो. बाणायला हसत होती मला. होय आय, बाणायलाच हसत होती.
मग काय हसल नाही तर काय
हा हे धनगरी जीवन दाखवतोय ना मी, त्यामुळं बाणायला येते हसायला.
नाही मग पाण्याने भिजलं म्हणून हसा आलं, तसं कशाला हसायचं?
<laughs> काय झालं ते कधी डोक्यावर नाही घेतलेलं मुंडकं हल्लं आणि मी जवळजवळ 1 किलोमीटर पाणी आणलं मागून. हा आणि मग 1 किलोमीटरच्या जास्त असेल बरं, कमी नसेल.
आणलं नाही तर काय. हा ठीक आहे. पण मी आत्याला म्हणत होते कायला दिली डबड, ते आत्याच्या मनात तिथंच उतरायचं होतं ना, की तिथं जागा नाही गावला वावर, मग मोर आलो. तिथला शेतकरी म्हणला नको आता, मग बसू परत माग परत त्या फेरीला.
वाडा खरं तर मागं बसायचा होता, मागून वाडा पुढं आला. खरं तर आपल्या मेंढपाळ बांधाचा उद्याचा मुक्काम कुठं होईल किंवा आपल्याला सांगता येणार नाही, असं असतं.
त्याच्यामुळं मग ते डबड तुम्हाला नाव
आपण मग इथं बसायचं म्हणतो पण आपण पुढं जातो, त्याच्या पुढं जातो, असं होतं. त्यामुळं आपला मग काही एक टायमाला आपला अंदाज पण चुकतो. मग आता मेंढरावाल्याला पण आम्ही फोन करून सांगितलं. पूर्वीला तर असं व्हायचं, मेंढरं एका साईडला जायची आणि मेंढरं बिराडं दुसऱ्या साईडला जायची.
आता तसं झालं असं की बिराड आली इकडे, मिठ्या गेल्या असत्या.
<clears throat> मेंढ्या गेल्या खाली तर मेंढरावाल्याला आता फोन करून सांगितलं की बाबा वाडा इकडं आला असं आहे, नाही तर पहिलं लय चुकामुक व्हायची. तर गुढी पण आता मस्त बाकी चरते ते दाच काढली ते आणि मेंढ्या पण आलत्या आता वाड्याला. यांची मेंढरं मोर आले ते तोरवे पाहुण्याची. हा आता आम्ही मागून आलो. तर आम्ही आता रात्रभर मेंढरं मिळून बसवणार आणि सकाळ त्याची मिळ तोडावणार आहे. काय सकाळ धरून गाठ भेटत नाही. हा
चालायचं आता होळ माळा
हा तर आता मामा पण बसले बिराडाव. आरच्याने जरा सरपण आणलं संध्याकाळच्या जेवणासाठी. असं सरपण आपल्या बायाला आणावं लागतं रानात नाही येताना. सरपण काटू कटाळला मामा.
असता नसता जमला मग येत.
हा हा गॅस कसा काय बिराडाव याचा?
मग काय होते, गाडी नव्हती आगवाई.
<laughs> होय बरं नाही ना आपले वाडा जागा नसतोच ना.
नसतं ना वाड्या इष्ट बिष्ट
हा तर मस्त बाकी तिकाटनं पण दिले. लाडा कुठं पाण्याला गेले का सरपणाला?
सरपणाला गेली असं आपल्या ह्या गाड्यांमध्ये त्यांची वाटेला खाल्ल्या वावरात नाही.
तर मामा म्हणजे मेंढरा कसं असते रे, कटाळ येत असेल तुम्हाला बरं.
आता काय बाबा सांगू, काय सांगू
आ <laughs> तर हे आपला याचा नांगा पाटणी होत, ह्या गावातून त्या गावात, दुसऱ्या गावात, तिसऱ्या गावात करायचं तरी केल्याशिवाय पर्यायच नसते.
हो, आता काय करायचं?
तरी वय किती आहे मामा तुमचं आता?
माझं असं 70-75 70-75.
हा 75 वय असेल ना, तरी मेंढराच्या मागं आहेतच.
मी कसं नाही येणार पण.
पुन्हा कोण हंडीला राखा बोंबीला ते एखाद.
<laughs> असं आहे होय.
मग काय.
कसा काय आहे? हा असं आमचा पाहुणचार असतो बघा.
माझे बोट लय दुखतंय. ते गोम्याने शिरलेलं, गोम्याने शिरलं.
आय पण तू पण कटाळे असेल आहे.
बाबा कटाळे
पोट राहिलं का तुमचं?
हा आईला आज बरं पण वाटत नाही, दवाखान्यात पण न्यायचंय मला आईला.
कुठलं सकाळ धरलंय, सकाळ धरलं नगभर अन्न नाही खाल्लं सकाळच्या.
तर मस्त बाकी चाललाय आता ह्यो चहा. चहा घेतो आता आम्ही, पाहुण्याला दिला चहा आता. हा सागर कुठे आहे का? सागर इकडे इकडे JCB Poclain घेऊन काहीतरी बसलाय. आता अंधारच पडायला लागलाय थोडा थोडा.
तिथं दवाखाना असेल ते.
बाण आहे कुठे? हा पाण्याला गेली ना.
देऊ का चहा?
दे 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 त्याला
तर आता रात्रभर आपली मेंढर मिळून राहणार, सकाळ मिळत तोडायची.
चहा देऊ का?
तर मस्त बाकी असा चहा पण येऊ चुलीवरचा अगदी मस्त बाकी पितो आता मी.
सागरला दिला आता.
एकदम स्पेशलच बनवलं आहे,
हा स्पेशल बनवलाय बाबा.
अगदी दूध तापवलेलं त्या चहामध्ये घातलं, चहा पण लय मस्त बाकी लागतो.
हो.
तर अर्चना पण मस्त बाकी चहा पिती. आता मी पिलो. तर आता इथून पुढं स्वयंपाक पाणी करून घ्यायचं, ती तयारी चालली आहे.
धर की, धर की.
चुली आता बघी ठुलिया, भात घालायचा ना.
भात घालायचा.
तेव्हा ती आली.
हा तर सागर पण आता दूध आणि चहा पितोय गडी.
सागर सागर बी.
तर आता इथून पुढं जेवणाची तयारी. मेंढरा अजून जरा चरती ते थोडी आदाळ तिथे. तर आता बाणा गेली होती पाण्याला, अर्चना गेली ती आडवी तिथं जवळच. तर आता आली बाणाय पाणी घेऊन. कुठं भेटलं पाणी मग?
पाणी पर गावात गावात गेली होती.
हा थोडा अंधारच पडायला लागलाय, लय पाणी वायायला लागतं बायांना लांब लांब.
प्यायचंच आहे नळ आणि गेलं बारीक झालं लगेच. आणि लवकरच आलं होतं, आधीच जायला पाहिजे होतं. मला जास्त होतं बारीक, मग बा उली उली येत होतं करंगळीवाणी, त्याने आणलं भरून.
तर असं पाण्या कांद्यासाठीच पण लय संघर्ष करायला लागतो आपल्या मेंढपाळांच्या महिलांना, कारण मागच्या गावाला पुढच्या गावाला लागतं नाही, तर सगळं नवीन असतं, आपली ओळख नसती किंवा इथं आपला काहीच आधीचा संबंध नसतो.
हा नाही 2 दिवसात ना आलं.
आणि मग इथं आल्याच्या नंतर सगळं ओळख पाडायला लागते. परत इथल्या शी कसं राहायचं ते म्हणजे आपल्याला ठरवायला लागतं नाही का.
हा
इथं आल्यानंतर आपल्याला काहीच माहिती नसतं ना आधी.
कायच माहिती नाही आता, पाणी कुठं प्यायचं होतं आणि कुठं नव्हतं तेच माहिती नव्हतं मला.
हां
इतरीत इतरीत गेलं मग गावलं नळाला नेमकं आलं.
तर अर्चनाचं पण चालले जरा आता तांदूळ घेतली घेती या भात घालायला. सागर कसं काय वाटतं या? हा हा
ए, तिकुल्या राहू द्या, तिकुल्या राहू द्या, इकडे
मेंढरा पण जरा थोडी चरते ते आदाळते ते आपटते ते आपटते ते म्हणजे चरते ते ती आमच्या ते बोली भाषेचे आपटतात म्हणजे आपटीत आम्ही नाही त्यांना, ते चरत असतात.
इकडे या, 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 त्या राहू द्या, तिकडे नाही पड्यात जात. करता गर्दी या.
सागर पण असे घडी घडी छोटी मोठी काय कामं करतोच नाही होय सागर?
हो.
तू आधी सरपण कुठून आणलं होतं?
त्या तिकडून आणलं होतं वाईच नाही गावलेलं, उलीसच गावला होता बुगा.
त्याच्यावर 4000 मस्त पाहिजे. तर आता इथून पुढं स्वयंपाकाची तयारी.
आता खडं कसं काय दिसाय.
तर आपला आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवतो. धन्यवाद.